नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आज ज्या पद्धतीनं प्रयागराजमध्ये महाकुंभाचं आयोजन करण्यात आलंय आणि या महाकुंभाच्या आयोजनामध्ये सगळं भारत हा आनंदाचा उत्सव साजरा करतोय. हिंदू जनमानस प्रत्येक जण स्वतःच्या आयुष्यातला हा बदल, हा सुवर्ण योग भोगण्यासाठी आतुर आहे. त्या पद्धतीने आमच्या जिल्ह्यातले अनेक जण आज प्रयागराजला काही रस्त्यात आहेत, काही पोहोचलेत, काही वापस आलेत आणि यांनी या आनंदात आपला सुवर्ण योग आणि आपल्या सुवर्णाची जी अनुभूती घेतली ना, त्या अनुभूतीच्या ऐकल्यानंतर माणसाच्या हर्षोल्लासाने अंगावर काटा येतो. खऱ्या अर्थानं भारतामध्ये हा सण उत्सवाचा राष्ट्र म्हणून म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. या राष्ट्रामध्ये या पद्धतीच्या यात्रा आणि मेळे हा आनंद आणि सामाजिक परिस्थितीला जोडणारा एक पर्याय म्हणून जोडला जातो. त्या पद्धतीचा पर्याय या पृथ्वी तलावर दुसरे दुसरे कुठं कुठेही नाही. आज ग्रामीण भागामधली जत्रा ज्या पद्धतीने उत्सव जाते, जत्रा म्हणलं की हौशे गौशे आणि नवशे हे सगळे एकत्र येतात. प्रत्येकाचा वेगवेगळा आपला अट्टहास असतो, प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीचे आनंद असतो आणि या आनंदामध्ये सर्व सामावून घेणारी ही जत्रा ही विश्वस्तरावर मोठी होते. ज्या पद्धतीने परदेशी पाहुण्यांची या कुंभमेळ्यात रेलचेल आहे ना, त्या पद्धतीनं भारतातल्याही अनेक प्रदेशाच्या नद्या या त्रिवेणी संगमावर येऊन आपला प्रवाह शांत करतायत. महाराष्ट्र असो, गुजरात असो, तमिळनाडू असो, बंगाल असो, सगळ्याकडच्या मनभावना या त्या प्रयागराजमध्ये एकत्र होतात. त्यामुळे त्याला बहुतेक महाकुंभ म्हणलं जातं. पण या महाकुंभामध्ये त्याच परिस्थितीनं तो राजा असो किंवा रंक असो, तो सेलिब्रिटी असो किंवा सर्वसामान्य, आज यांचा जो संगम या ठिकाणी झालाय ना, तो संगमाचा एक अद्वितीय क्षण आज मौनी अमावस्याच्या माध्यमातून आपल्याला अनुभवास मिळाला. ही मौनी अमावस्या ज्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला व्यापातून आणि पापातून मुक्त करते ना, त्या पद्धतीची मुक्तता या कुंभमेळ्यातून या भारतीय सर्वसामान्य हिंदू धर्माला मिळत असते.
हिंदू समाज समाजाला मिळत असते. मग हिंदू म्हणलं तर ती धर्मवाद नाही, तो प्रांतवाद नाही, तो देशवाद आहे. आणि या देशवादामध्ये आज ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपण एकत्र येतोय त्या ठिकाणी धर्म आणि संप्रदाय हा विषय नाहीये, परंतु त्या ठिकाणी येणारी आस्था ही सगळ्यात मोठी शिदोरी आहे. आणि या शिदोरीच्या माध्यमातून आज ज्या पद्धतीनं त्या मोनालिसा भोसले असेल किंवा ममता mamata kulkarni असतील, यासारख्या सुद्धा एक सेलिब्रिटी आज त्या ठिकाणी आपली नवीन चर्चेचा विषय होतोय. मन मोनालिसा भोसले आणि mamata kulkarni हा विषय मी मुद्दाम उच्चारलाय. हा उच्चारताना एक की जि, जिला सर्वसामान्य जीवनात आपल्या रोज पोट भरण्याची किंवा आपली खळगी भरण्याची भ्रांती आहे, आणि mamata kulkarni तर सगळ्या जगाचं ऐश्वर भोगून स्वतःच्या उतरत्या वयामध्ये या संप्रदायाच्या माध्यमातून, या अध्यात्माच्या माध्यमातून मोक्ष प्राप्तीसाठी निघाली. म्हणजे हे दोन्ही उदाहरणं सर्वसामान्य माणसाला एक विचलित करणारी उदाहरणं नाहीयेत, तर ती सर्वसामान्य माणसाची डोळे उघडणारी उदाहरणं आहेत. भलेही आम्ही मोनालिसाची रोजीरोटी त्या कुंभमेळ्यातून हिरकावली आणि त्या पद्धतीनं आमच्यासारख्या युट्यूबर्सनं किंवा मेन स्ट्रीमच्या मीडियानं तिच्या सौंदर्याचे चरित्र चित्रण करून स्वतःची व्ह्यूज वाढवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या माध्यमातून तिच्याकडे जी उपयोगीचे साधन होतं माळा विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालणारी ती मोनालिसा आज आपल्या गावी परत जाण्याचा तिला परत जाण्याची वेळ आली. हे सगळ्या गोष्टी ज्या कुंभमेळ्यात होत आहेत ना, या कुंभमेळ्याचं महती ही जग जगात कुठेही सापडणार नाही. म्हणतात ना, अमृताचे चार थेंब चार भूभाग भूप्रदेशावर पडले होते, त्याच्यातला मुख्य प्रदेश म्हणजे हा प्रयागराज. आणि या प्रयागराजला आजही त्या पद्धतीनं या भक्तांची आणि या सर्वसामान्य लोकांची ओढ आहे. न तिथं जात आहे, ना पंथ आहे, ना संप्रदाय आहे, ना भाषावाद आहे. तो तो फक्त एकच संगम आहे, तो स्वतःच्या जीवनाला अलौकिक मिळवण्यासाठी केलेला अट्टहास. आणि ह्याच खऱ्या अर्थानं जत्रेचा जत्रेचा आणि मेळाव्या मेळ्याचा सगळ्यात मोठा आनंद असतो. आज ज्या पद्धतीने कुंभाची महती आपल्या वेदपुराणापासून तर आजपर्यंत आपल्याला आपल्या कानावर पडत आलेली आहे ना, त्या वेदपुराणाच्या पासून तर आजपर्यंतची जी महती सर्वसामान्य माणसाला चेतना देऊन जाते, तर आज या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यातील किंवा आपल्या स्वघरातील लोकांनी त्याचा आनंद घेतल्याची अनुभूती सुद्धा आपल्याला मिळते. त्यामुळं या कुंभाच्या या मौनी अमावस्येच्या निमित्तानं या विषयावर थोडंसं बोलावं असं वाटलं.
सर्वसामान्य माणूस ज्या पद्धतीने आध्यात्मिक चेतनेतून एक नवीन व्यापकता तयार होतो आणि त्याच्या अंगात नवीन विषयाचा संचार होतो ना, त्या विकासाच्या आलेखामध्ये तीच गोष्ट नेमकी वाढ करते, वृद्धी करते. आणि ही वृद्धी आयुष्यातल्या येणाऱ्या चार वर्षात तुम्हाला अजून जास्त पाहायला मिळेल, कारण की पुढचा कुंभ आमच्या महाराष्ट्रात, आमच्या नाशिकला आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा आलेख जर बांधला तर मानवी चेतनेला, जीवनाला चेतना देणारी ही हे जत्रा किंवा हे मेळे सर्वसामान्य माणसाला एक नवीन युग देऊन जातं. आणि या युगामध्ये ज्या पद्धतीनं गेल्या वर्षीच रामराज्याची राम श्रीरामाची स्थापना अयोध्येत झाली आणि आज उच्चांक मोडणारी गर्दी ही प्रयागराजमध्ये निर्माण झाली, ह्याच्यातूनच या राष्ट्राचा विकास कशा पद्धतीने होईल याचीच संकल्पना येणाऱ्या काळात आपल्याला दिसणार आहे. त्या या या रंगात रंगुनी रंग माझा आगळा, गुंथ्यात गुंतुनी पाय माझा मोकळा असे म्हणणारे सुद्धा राजकारणी आज तिथं डुबक्या मारतात. त्यामुळं आज सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या जीवनातला जो चैतन्य आहे, जो विश्वास आहे आणि जो येणाऱ्या काळात मिळणारी भावना आहे ती आपल्याला अजून दृढ करते. या दृढ होणाऱ्या भावनेमध्ये आपणही पुढच्या काळात अशाच पद्धतीची नवीन संकल्पना घेऊन आपल्या जीवनात नवीन विषय आणू. नमस्कार.